जे विसर्जन आहे, जे आपल्या जाफराबादचं गणपती विसर्जन हो, देवी विसर्जन हो, असं मला कुठं जाणवलं नाही. मी सर्व ठिकाणी भरपूर महाराष्ट्रात नोकरी केली, नगर जिल्ह्यात केली, जळगाव जिल्ह्यात केली, चंद्रपूर, नागपूर याच्या ठिकाणी, परंतु या ठिकाणचं आगळं वेगळं जे धार्मिक वातावरण, जे सलोखा वातावरण हे कुठं दिसलं नाही. आणि अनेकता में एकता यही हमारी विशेषता अशाप्रमाणे एक वातावरण आपल्या जाफराबाद शहरामध्ये मला दिसून आलं. आता या ठिकाणी दोन जनरेशन ग्रुप आहे, एक ज्येष्ठ मंडळी समोर बसली आहे आणि त्याच्यानंतर सेकंड जनरेशन ग्रुप हा समोर बसलेला आहे. निश्चित यांच्या समोर ही जी मंडळी आहे यांचे अनुकरण ही पाठीमागची मंडळी करणार आणि हाही परंपरा जी चालू आहे जाफराबादची, ही परंपरा अशीच पुढे चालणार, यामध्ये खंड पडणार नाही. पण मला त्या दहा दिवसाचा जो सण उत्सव साजरा झाला, आता त्या, त्या उत्सवात मला काय काय जाणवलं, कारण मी प्रत्यक्ष प्रत्येक मंडळाला भेटी दिल्या, प्रत्येक मंडळाच्या संपर्कात होतो, प्रत्येक गल्ली बोळ कुठं काय जायचं कुठं काय जायचं सर्व ठिकाणी मी संपर्कात होतो. तर मला ते जाणवलं, ते तुमच्यासोबत मला शेअर करणं गरजेचं आहे किंवा मला वाटतं सगळ्यांनी हे करावं की प्रथम आपल्याकडे गणपती स्थापना झाली आणि मी, अं, बघितलं की आपले जे गणपती मंडळ आहे या भागातले टोटल फक्त गणपती मंडळ हिंदू वस्तीमध्ये नाव गणपतीचं, पण आजूबाजूला सर्व मुस्लिम समाजाचे घरं. एक गण मंडळाचं जर असं आहे या, अ, अ, शाह मस्जिदच्या पाठीमागे, शाह मस्जिदच्या पाठीमागे मस्जिदला लागून मंडळ आहे. मी त्या ठिकाणी गेलो आणि मी त्यांना म्हटलं की अरे म्हटलं इथं नमाजचा टाइम असतो, या ठिकाणी, अ, नमाजला अडचण होईल, परत अजान होती, आपल्या आरत्या चालू राहतात आणि तुम्ही या ठिकाणी कसं बसलो? तर त्या ठिकाणची मुस्लिम समाजाचे जे घरं होते ते माझ्याजवळ आले, साहेब म्हणजे आम्ही शिफारस केली आहे. आणि खरोखर त्यांनी शिफारस केली, त्यांनी शिफारस केली की इथं मंडळाला परवानगी द्या म्हणून. त्यामुळे मला खूप आनंद वाटला की खरोखर अजूनही जी लोक काहीतरी व्हायरल काहीतरी करत असेल, पेपरला काय येत असेल, टी व्हीवर येत असेल, पण आपल्या शहरामध्ये जाफराबादमध्ये अशी एक माणुसकी आणि एकमेकाचा संपर्क आहे तर हे कुठं दिसून येत नाही. आणि त्या ठिकाणी शाही मस्जिदचे नमाज पडणारे, अ, त्या ठिकाणचे मुस्लिम बांधव आहेत, अ, इमाम आहेत, त्यांच्याशी चर्चा केली की या ठिकाणी जा-, लागूनच म-, मंडळ आहे, मग नमाज पडताना काही अडचण होत नाही का? तर त्यांचे असे वाक्य होते की साहेब दस दिन का तो त्योहार है, ये अपने भाई बंद है, जब कोई नमाज का अजान का नमाज का कोई वक्त आता है त्यावेळेस ते ऑटोमॅटिक आवाज लहान करतात किंवा आम्ही आम्हाला त्रास झाला आम्ही खिडकी बंद करतो, आवाज येत नाही आतमध्ये. म्हणजे एवढी एकोपाची भावना मला त्या एका मंडळावरून जाणवली. त्यानंतर बाकीचे सगळे मंडळ होते, भोई गल्लीतले हो, तिकडे पेशवा गल्लीत सगळं इतर सर्व जी मंडळी होती, एकाच वेळी अजानं चालत होती, एकाच वेळी आरती चालत होती. असं फार कमी ठिकाणी उदाहरण आहे. हे जय भवानी गणेश मंडळ आहे, समोर सगळे मुस्लिम समाजाचे घर आहे, ते सगळे त्या मंडळात सहभागी आहेत. तर ही एक परंपरा जी आहे ती परंपरा निश्चित पुढे, अ, जाण्या जाईल.
आणि ही जायला पाहिजे, टिकून राहायला पाहिजे, यामध्ये कुठं गालबोट लागायला नको. आणि अत्यंत चांगलं मला या दहा दिवसाचा हा उपक्रम मला जाणवला. शेवटच्या दिवशी विसर्जन सुरुवात ज्यावेळेस झाली, सगळे मंडळ आपल्या आपल्या परीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले, काही आपापल्या परीनं विसर्जनाला गेले. परंतु नंतर विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली तर वाकडे साहेबाचं मंडळ आहे, यांचं मंडळ <clears throat> पाच सहा वाजताच निघालं आणि चांगलं पाटील की आम्ही लवकर निघतो. परंतु तिथे गेल्यानंतर त्यांचा परत फोन आला की साहेब आम्ही लवकर निघत नाही, रस्त्यामध्ये मस्जिद आहे, नमाजचे टायमिंग ॲडजस्ट होईल की होणार नाही आणि त्यामुळे कुठेतरी नमाजला अडचण निर्माण होईल, वाद्य वाजवून लोक, म्हणून त्यापेक्षा आम्ही इथंच थांबतो, जोपर्यंत पूर्ण नमाज होत नाही तोपर्यंत इथून मंडळ काढणार नाही आणि तुम्ही इकडे येऊ नका, तुम्ही इकडे आले तर लोक पुरं म्हणून चला साहेब आपण आरती पूजा करून निघून जाऊ. म्हणून मी कंप्लीट आठ वाजता त्या ठिकाणी शिवाजी महाराज चौकात गेलो आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाची आरती केली, पूजा केली आणि त्यानंतर हे मंडळ पुढे सुरुवात झाले. तोपर्यंत सर्व नमाज सर्व सर्व मस्जिदच्या नमाज संपल्या होत्या, सगळे मुस्लिम बांधव घरी गेले. तिसरा मुद्दा, शाहूबाई बैठे या ही जे आपली मार्केट लाईन इथून एवढ्यात यांनी खूप सहकार्य केलं आणि नेहमी सहकार्य करतात. मी बोलवलं दोनच हॉटेल आहे मॉडर्न आणि त्या दोन्ही हॉटेल बोलवलं त्यांना, ते म्हणजे साहेब यांनी सर्व स्पष्ट की तीनशे पासष्ट दिवस पडले म्हणे आपल्याला, तीनशे चौसष्ट दिवस वर्षातले एक दिवस दीड तास बंद केली अगोदर केली काय फरक पडणार, आपलाच म्हणजे उत्सव आहे, आपलाच सगळे समाज आहे, आपले सगळे नातेवाईक आणि सर्वांनी बंद करून ठेवले बंद करून ठेवले त्यामुळे त्या ठिकाणी गर्दी झाली नाही आणि सगळे स्वखुशीनं सगळ्या दुकानदारांनी बंद केलं, म्हणजे दुकानदारांनी सुद्धा यामध्ये योगदान आहे. अशा प्रकारे मिरवणूक सुरू झाल्यानंतर प्रत्येक मंडळ हळूहळू हळूहळू पुढे चाललं आणि एक सर्वांना मलाही सांगताना मी वरिष्ठासमोर बी सांगितलं की आमच्या जाफराबाद शहरामध्ये डीजे मुक्त डीजे मुक्त गणपती या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि त्या वातावरणामध्ये या गणपती विसर्जनामध्ये एकदम असं भाविक वातावरण, एक सद्भावनेचं वातावरण दिसून येतं, अशा प्रकारची सुरुवात झाली. परंतु छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे सत्कार करणारी मंडळी आहेत, कदीर बाबा आहेत, फारुख भाई आहेत, गवळी साहेब आहेत, अजून ही मंडळी जी होती या मंडळीने सगळे त्या ठिकाणी प्रत्येक मंडळाचं सत्कार केला आणि त्या ठिकाणी सर्वांना शाल, श्रीफळ, हार अर्पण करून त्या ठिकाणी एक एकीचं एक उदाहरण दिलं की सबके साथ सबके साथ में है. पण त्या ठिकाणी निघाल्यानंतर परत मग प्रत्येक मंडळ इथून छत्रपती शिवाजी महाराजांपासून जे लाईन सुरू झाली, दीपक वाकडे पाटील साहेब आहेत, त्यांनी प्रत्येक मंडळाला किती वेळ कुठं थांबवतं, कारण त्यांचं मंडळ एक नंबरवर होतं आणि त्यांच्यावर सर्व अवलंबून होतं. परंतु ते मागची परिस्थिती पाहून पुढची परिस्थिती पाहून त्यांनी सांगितलं दहापर्यंत आपण संपवून टाकू, त्यानुसार स्वतः मंडळ पुढे घेत पुढे घेत पुढे.